Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. गेले दोन दिवस karjat तालुक्याला पावसानं चांगलं झोडपलं. नदी, नाले, तलाव सारं काही उलटून वाहत असून या पाण्यात karjat तालुक्याच्या भात शेतीचं प्रचंड नुकसान झालं. Karjat तालुक्यात शेतकरी वर्गाला या पावसाचा मोठा फटका बसला असून पिकांचं नुकसान झाल्यानं वर्षभर त्यांना धान्याचा तुटवडा जाणवणार आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, पण बदलतं हवामान आणि अचानक आलेलं हे आसमानी संकट शेतकऱ्यांच्या मुळावरच उठलं. डोळ्यासमोर सोन्यासारखं असलेलं भाताचं पीक रातोरात भुईसपाट झालं. प्रशासनानं आता शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी भूमिका घेऊन आरपीआय आठवले पक्षाचे पदाधिकारी तहसील कार्यालयावर धडकले. पंचनामे होत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. अनेकदा हे पंचनामे करण्यात देखील प्रशासन कामचुकारपणाची भूमिका घेत असल्यानं शेतकऱ्यांचं मरण होतं, अशी ठाम आणि संतप्त भूमिका आरपीआय पक्षाच्या वतीनं मांडण्यात आली. प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित आणि युद्धपातळीवर करत त्यांना आधार द्यावा आणि नुकसान भरपाई वेळेत द्यावी असं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. हे निवेदन देतेवेळी कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, raigad जिल्हा सचिव सुनील सोनावणे, karjat तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, karjat तालुका सचिव राजू जगताप, karjat तालुका युवक सचिव राहुल गायकवाड, karjat तालुका संघटक अशोक गायकवाड, दीपक गायकवाड, karjat शहर अध्यक्ष अरविंद मोरे उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये गेले सतत तीन दिवस सतत आर मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत आहे आणि या पर्जन्यवृष्टीमुळे आमच्या karjat तालुक्यामध्ये अ, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आज आम्ही karjat तहसील कार्यालय येथे अ, निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि अ, आम्हाला अ, तहसीलदार साहेबांनी शब्द दिला आहे की त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला अ, त्यांचा त्यांना देण्यात येईल.
शेतीच्या पंचनाम्याची कारवाई वेळेत करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत पोलीस पाटील चंद्रकांत जाधव यांनी सुद्धा निवेदन दिलं. शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करत चंद्रकांत जाधव यांनी शेतकऱ्यांना धीर सुद्धा दिला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.